नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
धरण क्षेत्रामध्ये गेली 8 दिवस मुसळधार पाऊस सुरू असून सांगली जिल्ह्यातील कृष्णा आणि वारणा नदीला महापूर आला आहे. कृष्णा नदीने इशारा पातळी गाठली आहे. सांगली मिरज शहरासह जिल्ह्यातील पलूस, मिरज, शिराळा, वाळवा तालुक्यातील 104 गावातील नागरिकांच्या पोटामध्ये महापुराच्या धास्तीने गोळा आला आहे. त्यांच्यावर भीतीची छाया गडद झाली आहे. या भागातील हजारो कुटुंबियांचे स्थलांतर प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. पूरस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनाने केंद्र सरकारकडे आपत्ती व्यवस्थापन भारतीय जवानांना पाचारण करण्याची विनंती केली होती. त्यानुसार शुक्रवारी रात्री भारतीय सैन्य दलातील 90 जवान आणि 10 अधिकारी यांत्रिकी साहित्यासह सांगलीमध्ये दाखल झाले असून त्यांची आज विविध ठिकाणी रवानगी करण्यात आली. सांगलीहून शिवसिद्ध न्यूजसाठी रविकुमार हजारे. आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, कारण ताज्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नोटिफिकेशन ऑन करा.